नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज एकदम मस्त रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सणवार झाले, गणपती वगैरे झाले, आता गोड गोड खाऊन जर असे आपले पण जिभेचं चोचलं पुरवायची वेळ आलेली आहे आणि काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, चमचमीत पटकन घरी होणारं. आणि मुलांच्या डब्याला पण हा पदार्थ खूप छान पद्धतीने तुम्ही देऊ शकता. छोट्या छोट्या किटी पार्टीजला तुम्ही करू शकता किंवा गेट टुगेदरसाठी पण हा पदार्थ खूप उत्तम पद्धतीने तुम्ही करू शकता. याची तयारी आधी करून ठेवू शकता आणि मग वेळेवर अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. तर हे आहे अगदी मोड आलेल्या कडधान्याचे थोडंसं हेल्दी म्हणता येतील असे मस्तपैकी कटलेट्स आणि खूप सोप्या पद्धतीने करायचा प्रयत्न आहे हा. आणि घरातलं अगदी छान घरात असणारं, अवेलेबल असणारं सामान याच्यासाठी लागणार आहे आपल्याला. तर चला बघूयात कसे करायचे. तर याच्यासाठी मी घेतलेले हे मूग, मोड आलेले मूग होते ते. तर साधारण 1 ते 1.5 वाटी आहे, म्हणजे 1 कप असावेत. आणि 1 बटाटा उकडून घेतलेला आणि थोडे अर्धी वाटी कॉर्न आणि जे जाड पोहे, तर जाड पोह्याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे, भाजायचं वगैरे काही नाही. थोडंसं तांदळाचं पीठ लागणार आहे, 3-4 मिरच्या, थोडंसं आलं, थोडं लसूण, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, पाव चमचा तिखट, थोडंसं हिंग, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून आमचूर पावडर आणि थोडं मीठ चवीपुरती. तर आपण ही पोह्याची जी पूड आहे ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मिक्सरला आपण ते जे फ्रोझन आहे माझ्याकडे कॉर्न, त्याच्यामुळे त्याला मी उकडून घेतलेलं नाही आहे, ते तसंच टाकणार आहे. पण मूग मात्र मी कुकरला थोडे वाफवून घेतलेले आहे. वाफवून घेतल्यामुळे ते पचायला सोपं पडतात, म्हणून तसं करून घ्या. आणि शिजलेलं सगळं जिन्नस असलं की ते मग करायला सोपं पडतं. बटाटाही उकडून घेतलेला आहे मुगासोबतच. तर याच्यामध्ये मी मूग, बटाटा, त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची, आलं, लसूण असं सगळं मिक्सरला मी वाटून ही पेस्ट करून घेतलेली आहे. ती ओलसर असल्यामुळे आपण आता याच्यामध्ये ते जाडं जे हे आहे पोह्याचं पीठ, ते मिक्सरला एकदा फिरवून घेतलं तरी होऊन जातं. आणि त्याच्यात बटाटा असं सगळं मिक्स करायचं. तर ते 1 वाटी पोहे आहेत ते मी थोडे थोडे करत त्याच्यात घालणार आहे. बटाटा एक पूर्ण अख्खा घातला आणि आपण जे मसाले घेतले ते त्याच्यात घालायचे. अर्धा टीस्पून हळद, अगदी 1/4 टीस्पून इतकं हिंग, त्याच्यानंतर पाव चमचाच मी तिखट घातलं आहे कारण मिरच्या 3 घेतलेल्या आहेत म्हणून. मीठ चवीप्रमाणे कमी जास्त करा आणि हळदही तुम्हाला जसं लागतं त्याप्रमाणे घाला. बाकी मसाल्यांमध्ये तुम्ही धणेपूड, मी आमचूर पावडर घातलं आहे, तुम्ही त्याच्याऐवजी लिंबाचा रस पिळू शकता आणि नाही तर आणखी काही वेगळे मसाले पण तुम्ही याच्यात वापरू शकता. आता आपण पूर्णपणे जे पीठ आपलं 1 वाटी पोहेचं जाडं पीठ आपण करून घेतलं होतं ते पूर्णपणे मी याच्यात घातलेलं आहे. कन्सिस्टन्सी घट्ट करायची आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं कमी जास्त लागू शकतं. पाण्याचा अंश किती आहे या सगळ्या पदार्थांमध्ये, जिन्नसमध्ये, ते बघून तुम्ही ते पीठ कमी जास्त करू शकता. तांदळाचं पीठ मी नंतर वापरणार आहे. आता आपण हे जे सारण सगळं जे बनवलेलं आहे कटलेटसाठी त्याला आपण आकार देऊन देऊया. तर मी याला ना थोडासा वेगळा आकार देणार आहे, असं गोलसर थोडं लांबोळकं करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला जो हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता किंवा तुमच्याकडे काही कटलेट्सचे कुकी कटर किंवा इतर अजून काही कटर्स असतील त्याच्याप्रमाणे पण तुम्ही याला आकार देऊ शकता. आता या स्टेजला ना तुम्ही हे असं बनवून फ्रीजला जर छान ठेवून दिले म्हणजे एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित, तर तुम्ही हे मस्तपैकी आदल्या दिवशी करून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी छोटी पार्टी असेल, किटी पार्टी, गेट टुगेदर, कुठे जायचं असेल किंवा डब्याला द्यायचं असेल तर असे करून ठेवू शकता. आणि वेळेवर फक्त याला तुम्हाला जसं डीप फ्राय करायचं आहे, शॅलो फ्राय करायचं आहे, कसंही करून घेऊ शकता. ते बघा असं आपले सगळे रेडी झालेले आहे. आता मी एक थोडा ट्विस्ट अजून करणार आहे याला. तर याला अजून वरतून क्रिस्पी करायचं आहे, त्याच्यामुळे जे तांदळाचं पीठ घेतलं होतं 2 ते 3 चमचेच आहे ते, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून त्याला स्लरी करून घेणार आहे. या तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही घरात असेल कॉर्नफ्लॉवर तर कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, मैदा वापरायचा असेल तर मैदा पण वापरू शकता, जे तुमच्या घरात अवेलेबल असेल ते वापरू शकता. पण मी तांदळाचं पीठच वापरलं आहे आणि छान मस्त कुरकुरीत होणार आहेत ते वरतून. आणि थोड्याशा ना माझ्याकडे शेवया होत्या, त्या मी कुस्करून घेतल्या, अगदीच थोड्या होत्या म्हणून त्या मी वापरून घेते आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल, नुसतं तुम्ही ब्रेड क्रम्स असेल तर ब्रेड क्रममध्ये पण हे घोळवून घेऊ शकता. तर या स्लरीमध्ये त्याला बुडवायचं आहे, त्याच्यानंतर थोडंसं कोरड्या पिठामध्ये बुडवू शकतो किंवा पोह्याचं पीठही वापरू शकता, तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही याच्यानंतर याला वापरू शकता, कसंही तुम्हाला जे आवडत असेल. थोडंसं या शेवयांमध्ये याला छान छान असं रोल करून घ्यायचं आहे, वरतून ते ज्या शेवया लावतो ना आपण त्याच्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. हे शेव जर तुमच्याकडे नसतील तर नुसतं तुम्ही पोह्याचं पीठ जरी वरतून लावलं तरीही परत चालणार आहे. आणि आता आपण याला ना छान मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर तुम्ही याला शॅलो फ्राय केलं तरीही चालणार आहे. तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्याच्यामध्ये पण करा, म्हणजे अगदीच बिना तेलाचं अगदी थोड्याशाच तेलामध्ये हे होऊन जाईल. तर हेल्थ कॉन्शियस असाल तर तसं पण तुम्ही करू शकता किंवा हे असंही करू शकता, कसंही जसं तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे. पण हे एकदम मस्त हेल्दी करायचं असेल तर तुम्ही थोड्या तेलावरच करू शकता याला. आणि कारण काय आहे, आपण सगळे पदार्थ उकडून घेतलेले आहेत, शिजलेलेच आहे ऑलरेडी ते, त्याच्यामुळे त्याला खूप शिजवायची तशी गरज नाही आहे. पण आता हे वरतून स्लरी करून मी पीठ लावल्यामुळे त्याला थोडंसं जास्त छानपैकी कुरकुरीत करून घ्यायचं आहे, म्हणून मी असं थोडंसं जास्त तेलात करते आहे. तर हे बघा, याला थोडासा वरतून कुरकुरीतपणा येईस्तोवर आपल्याला लालसर रंग येईस्तोवर आपल्याला छानपैकी तळून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे असे एकदम मस्त यम्मी लागतात, एकदा थोड्या आतून मस्त मऊसर आणि वरतून एकदम क्रंची. तर हे स्लरी करून नक्की तुम्ही असं करून बघा, वरतून पीठ वगैरे लावून खूप छान लागतात. तर तुम्ही हे असं ना मस्तपैकी तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिले आणि मग दुसऱ्या दिवशी नुसतं त्याला शॅलो फ्राय केलं तरीही खूप छान लागणार आहे, खूप मस्त होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा आणि जेव्हा तुम्ही अगदी छोट्या पार्टीसाठी, गेट टुगेदरसाठी कराल तेव्हा नक्कीच तुम्हाला खाणारा विचारणार आहे पुढचा की हे कसं केलं, मला नक्की याची कृती द्या. असं एकदम यम्मी होणारा हा पदार्थ आहे, तेव्हा जरूर ट्राय करा. मुलांना पण खूप आवडू शकतो आणि मुलांना देणार असाल तर तुम्ही आतमध्ये थोडं छोटंसं चीज क्यूब वगैरे टाकलं तर अगदी मस्त चीजी हे कडधान्याचे कटलेट्स होतील, एकदम मस्त लागतील.
तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि मी हे ट्राय केलेली आणि एकदम हिट असलेली ही रेसिपी आहे आमच्याकडची, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. संध्याकाळच्या वेळेला स्नॅक्स म्हणून खाऊ शकता आणि इथे एरवी पण तुम्ही पानात वगैरे पण ही वाढायला करू शकता. याच्यामध्ये मी कांदा घातलेला नाही आहे, तुम्ही लसूण पण स्किप करू शकता. त्यामुळे अगदी जेव्हा केव्हा कांदा लसूण न वापरता रेसिपी करायची असेल त्यावेळेला तुम्ही तशी पण करू शकता, त्याची पण काही गरज नाही आहे. तर असा हा मस्त होणारा पदार्थ, खूप यम्मी, टेस्टी, रुचकर आणि खूप खावासा वाटणारा पदार्थ आहे. तर आता छान छान आपण गोड गोड पदार्थ खाल्ल्यानंतर जर काही तिखट चमचमीत खावंसं वाटत असेल तर हा पदार्थ त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे. नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. माझ्या बाकीच्या रेसिपीज पण नक्की बघा आणि मला रिप्लाय द्यायला, अभिप्राय द्यायला, कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरायचं नाही आहे. तेव्हा लवकर पटापट सबस्क्राईब करून टाका पुढच्या अशा छान छान रेसिपीसाठी. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. भेटूया पुढच्या भागात.